डायबेटिक असाल तर तुमचं एक नाईट केअर रूटीन पाहिजे. त्याच्यामध्ये तुमच्या पायांना धुवून व्यवस्थित त्याला मॉइश्चरायझर लावून कुठे जखम तर झाली नाहीये ना हे चेक करणं अतिशय महत्त्वाचा प्रोटोकॉल पाहिजे. का तर डायबिटीजमध्ये डायबेटिक न्यूरोपॅथी म्हणजेच काय तर नर्व्हचे सेन्सेशन कमी होतं. मग बऱ्याच वेळा अगदी छोट्या झालेल्या जखमा लक्षात सुद्धा येत नाही, कारण ते सेन्सेशनच होत नाही. मग अशा वेळेस त्या जखमा चिघळून अगदी ICU ॲडमिशनपर्यंत वेळ जाऊ शकते. म्हणून रोज तुमचं एक नाईट केअर रूटीन ठेवा, ज्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या पायांना मॉइश्चराईज करा आणि तुमच्या कुठे जखमा नाही आहेत ना ह्या चेक करा, कारण आपले पायच आपल्याला चालवतात. त्यामुळे त्यांची निगा राखणं हे प्रत्येक डायबेटिक पेशंटसाठी मस्ट फॉलो गोष्ट आहे. तर तुम्ही कुठलं रुटीन फॉलो करता का किंवा तुमच्या रुटीनमध्ये अशा काय गोष्टी आहेत हे सुद्धा मला नक्की कमेंटमध्ये लिहून कळवा. धन्यवाद.